MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. बलशाली भारतासाठी विद्यार्थी घडवताना शिक्षक सर्व गुणसंपन्न असला पाहिजे. याबरोबरच शिक्षकांनी ज्ञानदूताचे काम करून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली पाहिजे, असे आवाहन थोर साहित्यिक अजित काटकर यांनी म्हसवड येथे केले. क्रांतीवीर शैक्षणिक संकुलामध्ये क्रांतीवीर प्रबोधिनी आयोजित शिक्षक मार्गदर्शन शिबिर आयोजित केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून थोर साहित्यिक अजित काटकर यांच्यासह संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, प्राचार्य विठ्ठल लवटे आणि विसेंट जॉन, मुख्याध्यापक अनिल कुमार माने आणि पूनम जाधव, समन्वयक अभिजित सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. अजित काटकर म्हणाले, क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातील क्रांतीवीर प्रबोधिनीच्या माध्यमातून शिक्षकांना मार्गदर्शन शिबिर हा शिक्षण क्षेत्रासाठी दिशादर्शक उपक्रम आहे. विद्यार्थ्यांचं मन, मनगट, मेंदू सक्षम करण्याचे काम शिक्षक करीत असतो. त्यातूनच सर्वगुण संपन्न विद्यार्थी घडत असतो. बलशाली भारताचा आधार असणारा सक्षम विद्यार्थी घडवण्यासाठी तेवढाच सक्षम शिक्षक सुद्धा गरजेचा आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि त्यातून गुरगुरणारा विद्यार्थी घडवण्याचं काम शिक्षक करीत असल्याचे अजित काटकर यांनी स्पष्ट केले. संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर यांनी सहशालेय उपक्रमाची माहिती सांगून क्रांतीवीर प्रबोधिनीची गरज व्यक्त केली. राज्यस्तरावर आंतरराष्ट्रीय शाळा, राज्यस्तरीय वनश्री पुरस्कार, स्वच्छता मॉनिटर तसेच मुख्यमंत्री माझी शाळा या उपक्रमात क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातील शाळेने मिळवलेले यश हे केवळ शिक्षकांमुळेच असल्याचं स्पष्ट केले. साहित्यिक अजित काटकर यांच्या रूपाने माण तालुक्यात शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या जीवनाला पैलू पाडणारे व्यक्तिमत्व मिळाल्याबद्दल प्राध्यापक बाबर यांनी समाधान व्यक्त केले. प्रास्ताविक मुख्याध्यापक अनिल कुमार माने यांनी केले. सूत्रसंचालन मेघा मोरे यांनी तर उपाध्यक्षांचे आभार प्राचार्य विठ्ठल लवटे यांनी व्यक्त केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.